छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील कोहिनूर शिक्षण संस्था संचालित कोहिनूर महाविद्यालयाचे सतत वादाच्या भोवऱ्यात असलेले वादग्रस्त संस्थाचालक मोहम्मद मजहर खान अनवर खान यांची एका कर्मचाऱ्यासोबत अरेरावी व स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासरावजी तसेच हिंदू देवाबद्दल अपशब्द बोलणारी ऑडिओ क्लिप तालुक्यात व परिसरात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यामुळे या ऑडिओ क्लिपमुळे धार्मिक व राजकीय भावना दुखावल्या गेल्या असल्यानं याबाबत खुलताबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यापूर्वीही उत्तर प्रदेश येथील वीर बहादूर सिंग पूर्वांचल विद्यापीठ जोनपूर येथील सराय ख्वाजा पोलीस ठाण्यामध्ये संस्थाचालक मजहर खान यांच्या विरोधात बनावट पदवी घेतल्याबाबतचा गुन्हाही दाखल झालेला आहे. तसेच याच महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक प्रज्ञा काळे यांना आठ वर्षांपूर्वी मानसिक छळ करून बेकायदेशीर निलंबन केल्याबाबतीत त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सेवेत रुजू करून त्यांचे निलंबन केल्यापासून अंदाजे दीड कोटीच्या जवळपास असलेले वेतन संस्थेने अदा करण्याच्या अटीवर आदेशही दिले आहेत. सतत वादाच्या भोवऱ्यात असलेल्या मजहर खान यांनी व त्यांच्या पत्नी आसमा खान स्वतःच्याच महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे परीक्षा केंद्र असलेल्या केंद्रात स्वतःचे एम ए हिंदीचे पेपर येथील कर्मचाऱ्यांना लिहिण्यास लावले, याचीही चौकशी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने सुरू केली आहे. असे अनेक बनावट कारनामे संस्था चालक मजहर खान यांनी व कोहिनूर महाविद्यालयाचे प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या साहाय्याने केले असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कळत आहे. व्हायरल झालेल्या मजहर खान यांनी शक्कल लढवत हा आवाज माझा नसून ही व्हायरल क्लिप बोगस असल्याची तक्रारही दिली होती. मात्र व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप सत्य असल्याचे ज्या कर्मचाऱ्यांसोबत संभाषण झाले त्यांनी सांगितले आहे. या ऑडिओ क्लिपमुळे अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे अमोल गवळी, ऋषिकेश बोडके, ज्ञानेश्वर वरकड, अरुण तंबारे, हर्षल हिवरडे, संतोष नागे, किरण वरकड आदींनी मजहर खान यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून लवकरच तपास करून याबाबतीत गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी दिले आहे.
खुलताबाद शहरातील आज अ, कोहिनूर महाविद्यालयाचे प्रमुख अध्यक्ष मोहम्मद मजहर खान यांनी काही दिवसापासून सोशल मीडियावर व्हायरल होत असलेली त्यांची क्लिप आज त्या संदर्भामध्ये भगवान शंकरदेवाबद्दल काही अपशब्द उच्चारले होते. त्यानंतर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल देखील उच्चारले होते. त्यामध्ये त्यांनी शिक्षकाला शिवीगाळ करताना भगवान शंकराचा उल्लेख केला. यामध्ये हिंदू आमच्या सगळ्यांच्या भावना दुखावल्यामुळे आज आम्ही खुलताबाद शहरातील ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी आलो असता आम्ही सविस्तर निवेदन आज पोलीस स्टेशनला दिले. यामागे देखील त्यांच्यावरती बऱ्याच ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत. त्यांचं वादग्रस्त नेहमीच वक्तव्य असतं. त्याबद्दल आमच्या नेहमी भावना दुखत असल्यामुळे आज आम्ही इथं पोलीस स्टेशनला निवेदन सादर केलं. त्यानंतर आम्ही त्यांनाही सांगितलं की बाबा, यानंतर त्यांच्याकडनं अशा वक्तव्याची अपेक्षा नाही आणि जर असं काही परत आढळलं तर त्यानंतर आम्ही त्या कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही स्पष्टपणे आज इथं नमूद करतो.
मग कुठे आहे राठोड?
सर नमस्कार. मी सर दुपारून सुट्टीवर होतो.
असं का मी आत्ता सांगितलं राठोड ते पंजोबा ही जमीन होती, महसूल मंत्री म्हटलं.
हां हां.
पुरी भारताची जमीन तुमचीच होती ना?
अं, कोणती माझी गावाकडची का?
नाही नाही, सारी जमीन महसूल मंत्री तुमचेच आहे ना?
आता काय आता को- कसं बोल राहिले काय माहित बुवा तुम्ही. <laughs>
नाही, जे ते सत्य सांगू राहिलो मी, आहे का नाही?
महसूल मंत्री आमचे आमचे कसं काय राहील आता?
मग
आमचे जे काही असेल ते वडिलोपार्जित जमीन जी असेल दोन पाच एकर ते असेल आमची.
आणि मला वाटलं सारीच जमीन तुमची पृथ्वी आहे.
नाही ना हो.
खुलताबाद बी तुमच्याच आहे म्हटलं. त्यावेळेस पा सहाशे सातशे वर्षापूर्वी तुमच्या आजोबाचं होतो म्हणे.
मी असं कुठं बोललो काही?
नाही सांगू राहिलो मी, त्या लोकांना माहिती देऊ राहिलो मी.
नाही नाही नाही.
म्हणलं जेव्हा मी येतो त्याचा सेन्स काम करतो म्हटलं तर तो खुलताबादला चक्कर मारायला यायचा असला तर निघून जाईल, याला पेन्शन खाऊ देणार नाही म्हटलं, तर पुरं सेन्स फेल करून टाकेल म्हटलं म्हातारपणी.
हां हां हां.
काल पण मी खुलताबादला आलो चक्कर काय मिळणार काही नाही. एक लिहून घ्या बॉन्डवर, कधी एक ॲप्लिकेशन गेलं याची नियुक्ती दोन हजारची आणि दोन हजार वीस पर्यंत त्याचं कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड नाही आहे तर सुप्रीम कोर्ट पण वाचू शकणार नाही.
हं, हं. मग नाही.
सुप्रीम कोर्ट पण वाचू शकणार, सारे सेन्स संपून जातील.
हो हो हो.
पृथ्वी, जमीन, निळं आकाश, भविष्य सारं संपून जाईल.
हो हो हो.
हा हे होईल, लवकरच होईल, लवकर टेन्शन घेऊ नका.
बरं.
हा जसं कोहिनूर कॉलेज विलासराव म्हटलं रावच्या मी का तो म्हटलं होता काय संजू को देखेंगा करके, त्याच्या बापाचं सरकार होतं का विलासरावच्या?
हं.
दगडूजी रावत होता महाराष्ट्र
नाही.
मग? आणि तुमच्या बापाचं आहे का कॉलेज?
नाही, माझ्या बाबाचं कोणाच्या बाबाचं कॉलेज नाही ते.
मग आहे ना, काका माझा बाप होता ना.
नाही, काका काका आणि बाप बाप.
अरे त्याचा माझ्या काकाचा आजा एक होता. कुठं इथं तुकडा तोड राहिला, व्यवस्थित तोड नाही तर निघ. त्या घरात भांडणं लावले अरे
मी कुठं काय तुम्हाला काय बोलू राहिलो?
कुठल्या.
तुम्हाला काय बोलू राहिलो सर मी?
हा मग आजा आणि माझ्या बापाचा एक होता, तो बाप इद्रिस खान होता का?
नाही.
मग मग माझ्या बापाचं कॉलेज काय आणि माझ्या काकाचं काय एकच आहे ना?
काका आणि बाप ते त्याच्यातलं हे सांगितलं तुम्हाला मी, काका आणि बाप.
तू नको नोकरी करायची तर कर, नाही तर
हं, हं.
हा हा भिक्कन होता
हो, इद्रिस खान साहेबांचा आणि अनवर अनवर शेठचा.
तो बापाचा नव्हता ना?
नाही नाही नाही.
हा उदय सिंगचा नव्हता ना?
नाही ना. नाही ना नाही ना नाही ना.
हा मग नाही तर आपल्या बापाचं कॉलेज समजा तू, आणि आम्ही आलो तुला नको ठेवतो एवढं.
तर मी काय बोललो सर तुम्हाला?
अरे तुला सारं कळतं, शिकू नको आम्हाला तू.
तर मी आता अ, रजेवर जर आलेलो आहे तर मी काय कर काय?
अरे रजेवर नको तू, कायद्याचं नॉलेज नको शिकू, तुला कायद्यानेच मी मारणार आहे, तू टेन्शन घेऊ नको.
बरं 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 चालेल सर, चालेल.
हा
चालेल सर, चालेल.
हा हा हरामखोरा, कायदा नको शिकू मला तू.
हो हो. कायदा मी कशाला शिकवत सर तुम्हाला?
हा, जेडी कडे जाऊन तुझ्या कायद्यानेच तुला पेन्शन मिळू देणार नाही.
ठीक आहे ना सर, मी को मी कुठं जाणार आहे, कुठे जाणार नाही.
हा हा तुमचा बसा आम्ही आलो तर गाडी घेणं, इकडं पाहणं, वर पाहणं, या टेकड्याकडे पाहणं.
हां.
अरे तुझ्या भोले शंकरला घेऊन ये माझ्याकडं,
कोणाला?
तुझ्या भगवानाला घेऊन ये. कोणता भगवान आहे तुझा?
नाही, आमचं भगवान कोणीच नाही सर, आम्ही काहीच नाही.
हा, तुमचे नातेवाईक माझे नातेवाईक आहे.
आम्ही
तुझा बाप का भिक्कन खाता भाऊ होता का त्या दिवशी म्हणतो का तुमच्या माझे नातेवाईक एक आहे तर?
कोणाचे नातेवाईक? माझे मी काय मुसलमान आहे काय?
तू तू तर म्हणला कुत्र्या.
मी काय मी मी बंजारा समाजाचा, तुम्ही मुसलमान, मी मी तुमचं कसं काय नातेवाईक होईल?
मग बापा या बापाचं कॉलेज आहे, तुझी अवकात नव्हती. जबानी कोर्टात ते सांगितलं होतं, हा ड्रायव्हर होता, ते सत्य आहे.
बरोबर आहे, मी ड्रायव्हरच होतो, ड्रायव्हरकी केली त्यांच्याकडं, त्यांना पैसे दिले त्यावेळेस आणि मी नोकरीला म्हणजे मला त्यांनी लावलं, विषय संपला सर.
हा हा संपलं.
आता काय सांगावं तुम्हाला? तुम्हा तुम्हाला तुम्हालाही माही तुम्हालाही
बाकी लाडात नको जास्त, माजू नको जास्त. येऊन इकडं तिकडं पाहणं, हॉटेल जाणं, चाल तू हुशार आणि तिकडं हुशारकी दाखव.
नाही नाही नाही, आईच्या नावावर मला बोलू नका सर. तुमची आई अजून जिवंत आहे.
आणि तू पण आम्हाला बापाच्या नावानं सांगू नको कोणत्या नाव होतं.
हां, मी
लाईव्ह शिव्या दिलेल्या आहे दारू पिऊन.
मी सांग मी सांगत नाही दारू पिऊन मी शिव्या देत नाही, तुम्ही बिअर पिऊन शिव्या मला घातलेत.
तुला जे उपटा ते उपट जाय.
हां.
तुमचं नाव काय?
संजय उदयसिंग राठोड.
अच्छा, काय अ, प्रकरण आहे तुमची आणि संस्था कोहिनूरचे संस्थाचालक मजर खान यांची क्लिप खूप व्हायरल होत आहे, त्या क्लिपमध्ये काय सत्यता आहे?
सत्यता बरोबर आहे. त्यांनी माझ्याशी तो संभाषण केलेला आहे, मला शिवीगाळ केलेली आहे, विलासराव देशमुख साहेबांना शिवीगाळ केलेली आहे. त्याच्यानंतर भगवान आपले हिंदू धर्माचे भगवान शंकर भगवानला शिवीगाळ केलेली आहे, माझ्या आई बहिणीवर शिव्या दिलेल्या आहेत. तरी पण त्यांना मी काही अर्वाच्या शब्दात बोललेलो नाही आणि त्यांनी मला खूप धमक्या दिल्या की माझे परिवार नष्ट करू, हे करू, ते करू. त्याच्यानंतर मग त्यांनी मला व्ही आर एस घ्यायला भाग पाडलंय आणि असं काहीतरी झालेलं आहे.
बरं बरं. त्यांचं म्हणणं असं आहे की ती व्हिडिओ क्लिपिंग माझी नाहीच आहे, ती बोगस आहे, ती एडिट करून व्हायरल करण्यात आलेली आहे.
शंभर टक्के त्यांचीच आहे. तुम्ही विचारा आणि ते कुठल्या मोबाईलवरून आलेलं आहे क्लिप, म्हणजे मला माझ्या जो मोबाईलवर कुठल्या मोबाईलवर माझ्या मोबाईलवर आलेला आहे त्याचं पण तुम्ही चौकशी करा. सत्यता तर येईलच. तर त्यांनी मला बोललेलं आहे, आई बहिणीवर शिवाय दिलेले आहेत, सगळं तुम्ही बघितलंच. आणि ते क्लिप कशी व्हायरल झाली, आता त्या क्लिप बद्दल आता मला विचार करावा लागेल की ती आता ती थोडी मला काही आठवत नाही एवढं, पण मग ते क्लिप ऐकल्यानंतर मला सांगता येईल तुम्हाला. आपण झालेलं संभाषण माझंच आहे, मजर खानचं माझंच आहे.
बरं बरं. नेमकं अ, हे संभाषण झालं तेव्हा मजर खान कुठे होते त्यावेळेस?
ते महाविद्यालयात होते आणि मी घरी होतो.
म्हणजे खुलताबादच्या महाविद्यालयात का?
आणि खुलताबादच्या महाविद्यालयामध्ये होते आणि त्यांनी एक बादशाह शेख बादशाह यांच्या मोबाईलवरून त्यांनी मला कॉल केला होता आणि मी घरी अर्ध्या दिवसाची रजा घेऊन मी घरी आलो होतो काही माझ्या वैयक्तिक कारणामुळे.
बरं बरं.
त्या दिवशी झालेला हा संभाषण आहे.
India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.